पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मी तुम्हाला खरंच सांगू शकते आणि मला मनापासून असं वाटतं की तुमची समस्या ही तुमची समस्या नसतेच. मला वाटतं काही काळ आपण त्यावरच चिटकून राहूया, कारण आपण <laughs> मी तुम्हाला चमचाभर भाज्या देण्याचा प्रयत्न केलाय, तुम्ही त्या गिळायलाच तयार नाही आहात. आज मी तुम्हाला मनोवृत्तीविषयी शिकवणार आहे. मला वाटतं काही लोकांना मनोवृत्तीत तडजोड करण्याची गरज असू शकेल. खरं तर डेव्हनी मला आज विचारलं, आज तू कशावर शिकवणार आहेस? मी उत्तर देत म्हटलं, तुमच्यासाठी खास या मनोवृत्तीवर. माझ्या घरात एक ना सजावटीचा आरसा आहे जो नेहमीच थोडासा असा वाकडा होत राहतो आणि मला या गोष्टीचा खरंच खूप त्रास होत असतो आणि कधीकधी हे कठीण होतं असं सारखा तो सरळ करत बसणं, म्हणून कधीकधी मी सोडून देते, पण मग कधीतरी माझ्या डोळ्याला ते बरं वाटत नाही. बघा, वाईट मनोवृत्ती ही अशीच असते, तुम्ही ते जाऊ देता, जाऊ देता, जाऊ देता, पण त्याचा खरं तर तुम्हाला त्रासच होतो. तुम्हाला कळत नाही की तुमच्या आनंदाचं काय झालंय किंवा तुम्हाला शांत का वाटत नाही. बघा, तुमची मनोवृत्ती वाईट असेल तर त्याचा त्रास इतरांनाही होतोच. कधीकधी थोडे कष्ट हे घ्यावे लागतात. एखाद्या वस्तूवरून ताणून मला तिथपर्यंत पोचावं लागतं आणि तसं केल्याने थोड्याशा तडजोडीमुळे मला बरं वाटायला लागतं, कारण तो आरसा सरळ असतो. तसंच माझ्या ऑफिसमध्येही एका एअर कंडिशनरचा वेंट आहे जो एका विशिष्ट अशा दिशेला आल्यानंतर त्यातून हवा बाहेर पडते तेव्हा विचित्र असा आवाज येतो आणि मला ते विचित्र आवाज आवडत नाहीत. ती अशी कानाशी भुणभुण मला आवडत नाही, त्यापेक्षा जोरदार असा धमाका परवडतो. पण मी काही दिवस सहन करत होते आणि पुन्हा कुणाला तरी बोलावून दुरुस्ती केल्यावर ते पुन्हा बरोबर चालतं. आणि मग विचार करा की जीवनात जर थोड्याशा तडजोडी आपण आपल्या मनोवृत्तीत केल्या तर खरंच किती बरं होईल. थोडीशी तडजोड. आपल्या लक्षात येईल की अशा किती अयोग्य अशा मनोवृत्ती आहेत ज्यात आपण फसत जातो आणि किती योग्य आहेत ज्या आपण ग्रहण करायला हव्यात, ज्याची तडजोड आपण दैनंदिन पातळीवर करायला हवी. हे फार सोपं आहे. उदाहरणार्थ असमाधानी राहणं, थोडंसं चिडणं, कुरकुर करणं, आहे त्यात असमाधानी असणं, आणखी असण्याची इच्छा असणं, आणि ही तडजोड करायला मी मदत करते तुम्हाला. तुम्हाला थोडंसं चिडल्यासारखं वाटलं ना, तर बहुधा तुमची झोप नीट झाली नसेल, तर एका बेघर कुटुंबाचा विचार करा ज्यांना बिछानाही नाहीये. तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकला असाल तर चिडू नका, कारण जगात असेही लोक आहेत ज्यांना गाडी चालवणं म्हणजे एक सौभाग्य सौभाग्य वाटतं. कामावर वाईट दिवस असेल तर त्या माणसांचा विचार करा ज्यांना नोकरीच नाही. तुम्ही एखाद्या नात्यात चिडलेले असाल तर अशा व्यक्तीची आठवण करा ज्यांना प्रेम करणं किंवा प्रेम मिळणं म्हणजे काय हेच माहीत नाही. नाहीच माहीत त्यांना. आठवड्यातून 4 दिवस काम करण्याच्या विनंतीला नकार दिलेल्या तुमच्या साहेबाचा तुम्हाला राग आला असेल तर अशा बाईचा विचार करा जिचे दिवस इतके वाईट आहेत, ती सलग 12 तास 7 दिवस काम करतीये, म्हणजे ती तिच्या कुटुंबाचं पोट भरू शकेल. आणि मदतीपासून काही अंतरावर तुमची गाडी बंद पडली तर अशा व्यक्तीचा विचार करा जी अपंग असून तिला तितकं अंतर चालायची इच्छा आहे. तुम्ही सभेला आल्यावर तुमच्या आवडीची पार्किंग प्लेस तुम्हाला मिळाली नाही, तुम्हाला काही अंतर चालावं लागलं म्हणून तुम्ही कुरकुर करत असाल तर तुमच्या मनोवृत्तीत तडजोड करा. आरशात तुम्हाला पांढरा केस दिसला तर त्या कॅन्सरबाधित व्यक्तीचा विचार करा ज्यांची किमोथेरपी चालली आणि त्यांचे केस नाहीयेत. तुम्हाला जर यामुळे निराश वाटत असेल की तुमच्या जीवनाचं पाचारण काय हे कळत नाही, तर आभारी राहा आणि त्या लोकांचा विचार करा ज्यांना ते विचार करण्याइतकंही आयुष्य मिळत नाही. विचार करा त्यांचा. आणि म्हणूनच इतरांच्या कटुतेकडे दुर्लक्ष केल्याने किंवा असुरक्षित भावनेमुळे तुम्हाला पीडित असल्यासारखं वाटत असेल तर लक्षात ठेवा, अजून वाईट झालं असतं, त्यांच्या जागी तुम्ही असू शकता. अनेक प्रकारच्या प्रवृत्ती असतात, सकारात्मक, नकारात्मक, समाधानी, असमाधानी, नम्र, गर्विष्ठ, घमेंडी, जबाबदार, बेजबाबदार, कृतज्ञ, कृतघ्न, दयाळू, क्षमा न करणारा, स्वतःवर दया करणारा. ही यादी अशीच चालू राहू शकते. पण तुम्ही जर तुमची मनोवृत्ती येशूच्या मनोवृत्तीसारखी ठेवली, मनोवृत्तीसाठी तोच तुमचं उदाहरण असायला हवा. फिलिप्पेकरास पत्र अध्याय 2 वचन 5 म्हणतं, असली जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूमध्ये होती ती तुमच्यातही असो. त्याला तुमचं उदाहरण राहू द्या नम्रतेकरता आणि प्रत्येक प्रकारच्या मनोवृत्तीकरता. आणि आज मी तुम्हाला सांगू इच्छिते, तुमच्या जीवनात काहीही चाललेलं असो, तुम्ही जर दररोज आपल्या मनोवृत्तीची तडजोड केली तरीही तुम्ही आपल्या जीवनाचा आनंद लुटू शकाल. तुम्हाला एक प्रश्न विचारू, तुमची समस्या खरंच तुमची समस्या आहे की तुमच्या समस्येप्रतीची तुमची प्रवृत्ती हा तुमचा प्रॉब्लेम आहे? पुन्हा एकदा विचारते, तुमची प्रवृत्ती ही तुमची समस्या आहे का? म्हणजे तुमची समस्या हीच तुमची खरी समस्या आहे की त्या समस्येप्रतीची प्रवृत्ती ही तुमची समस्या आहे? एक सांगू का की जगात असे कित्येक लोक आहेत ज्यांना तुमच्यासारख्याच अडचणी आहेत, पण ते तुमच्यापेक्षाही सुखी आहेत नक्कीच. आणि असेही लोक आहेत ज्यांच्या समस्या आणखीन भयंकर आहेत आणि तरीही ते तुमच्यापेक्षा सुखी आहेत. हे समस्येविषयी नाहीये, तर ते त्यांच्या समस्येकडे पाहणाऱ्या दृष्टीविषयी आहे.
एक सांगू का मी? आजचा संदेश खरंच फार कठीण नाहीये, फार खोलही नाहीये, काहीच गुंतागुंतीचाही नाहीये, पण तुम्हाला आज जर हे समजलं, मला वाटतं तुमच्यापैकी बरेच जण नाखुश असाल, शांतीचा अभाव असेल, तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती करत नसाल. पण जर तुम्ही तुमची मनोवृत्ती परमेश्वराच्या इच्छेच्या दिशेने ठेवली तर तुमच्या आयुष्यात अनेक गोष्टी घडतील. तुमचा दृष्टिकोन बदला, तुम्ही तुमचं जीवन बदलू शकता. तुमची मनोवृत्ती ही तुमची उलटी झालेली वैचारिक जीवनशैली आहे. म्हणजे तुम्ही गोष्टींकडे ज्या प्रकारे पाहण्याचं ठरवता, तुमच्या मनोवृत्तीचा प्रभाव सगळ्यावरच पडतो. त्याचा परिणाम तुमच्यावर होतो, तुमच्या भोवती असणाऱ्या लोकांवर, विशेषतः तुमच्या चेहऱ्यावर होतो. तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव. कोणाची प्रवृत्ती वाईट आहे हे ओळखायला वेळ लागत नाही, नक्कीच नाही. विमानात असतं एक उपकरण ज्याला म्हणतात ॲटिट्यूड इंडिकेटर. आता तुम्हाला ते अल्टिट्यूड इंडिकेटर वाटेल, पण त्याचं नाव आहे ॲटिट्यूड इंडिकेटर. ते क्षितिजाच्या दिशेपासून विमानाचं ठिकाण दाखवतं. जेव्हा विमान वर चढत असतं त्याला नोज हाय ॲटिट्यूड म्हणतात, कारण विमानाचं नाक हे क्षितिजापासून वर असतं. आणि जेव्हा ते खाली येत असतं तेव्हा त्याला नोज डाऊन ॲटिट्यूड असं म्हणतात, कारण विमानाचं नाक क्षितिजापासून खाली असतं. आणि बघा, असं समजा की सरासरी क्षितिज हे ॲव्हरेज आहे. आपली प्रवृत्ती जर नाक वर करून असेल तर आपलं जीवन अबोव्ह ॲव्हरेजवर असेल. जर आपली प्रवृत्ती नाक खाली करून असेल तर आपलं जीवन बिलो ॲव्हरेज असेल. तुम्हाला काय वाटतं, तुमचं जीवन कसं असावं? जॉयस, मला परमेश्वराने आशीर्वाद द्यावा आणि एक उत्तम असं जीवन द्यावं. तुमच्या मनाचं आणि तुमच्या प्रवृत्तीचं दररोज नवीकरण करायला तुम्ही तयार आहात का? रोज सकाळी कामाला जाताना तुम्ही देवाला विचारा की देवा, माझ्या जीवनात मनोवृत्तीची तडजोड करण्यासारखी कुठली जागा आहे का? आणि नंतर जेव्हा लोक तुम्ही कुठे होता असं विचारतील, तुम्ही सांगू शकाल मी मनोवृत्तीत तडजोड करण्यात फार व्यस्त होते आणि मला त्याची गरज होती. बहुधा तुमच्यापैकी काहींसाठी जेव्हा सकाळी तुम्ही माझा कार्यक्रम लावता तो संपल्यावर तुमच्या मनोवृत्तीची तडजोड झालेली असते. कुणाचीही प्रवृत्ती बदलू शकते जर ती बदलण्याची इच्छा असेल. एफेसकरांस अध्याय 4 वचन 23. तर तुम्ही आपल्या मनोवृत्तीत नवे व्हावे. तर तुम्ही आपल्या मनोवृत्तीत नवे व्हावे. तर तुम्ही आपल्या मनोवृत्तीत नवे व्हावे. मनोवृत्तीत नवे व्हावे. आता जरा मागे 22वं वचन बघू.
असे की तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा. तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा. जुना मनुष्य काढून टाका, जुनं जीवन काढून टाका, पूर्वी वागायचा तसं वागू नका. आणि बघा आता 24वं वचन बघूया. आणि धार्मिकता व सत्याची पवित्रता यांनी युक्त असा देवानुरूप उत्पन्न केलेला नवा मनुष्य धारण करावा. तर वचन 22 म्हणतंय पूर्वीच्या मनुष्याप्रमाणे वागणं थांबवा. वचन 24 म्हणतं तुम्ही नवे असल्यासारखे वागायला सुरुवात करा. पण वचन 23 असं म्हणतंय, तो पूल आहे जे आपल्याला जुन्या मनुष्यापासून नव्यासारखं कसं वागावं ते सांगतंय. आपण पुन्हा वचन 23 पाहू. तर तुम्ही आपल्या मनोवृत्तीत नवे व्हावे, नवे व्हावे. तुमच्या जीवनात तुमच्या यशाची पातळी ही तुमची मनोवृत्ती ठरवते, तुमची योग्यता नाही. तुम्हाला कुणासारखं दान आहे की नाही याची काळजी करायची गरज नाही, किंवा कामावर असताना तुम्हाला कुणासारखं वरदान नसेल, पण सैतान तुम्हाला विचार करण्यास भाग पाडू शकतो. पण मला कॉलेजमध्ये जाता आलं नाही, माझी पदोन्नती होणार नाही, मी त्यांच्यासारखा हुशार नाही, माझी कधीच पदोन्नती होणार नाही. तुमची मनोवृत्ती जर कंपनीतल्या इतरांपेक्षा बरी असेल ना, तर सगळ्यांपेक्षा वर तुमची पदोन्नती होईल. त्यापेक्षा मी सर्वोत्तम मनोवृत्ती असलेल्या व्यक्तीसोबत कार्य करीन. बहुधा ते त्या सामानातले सगळ्यात तीक्ष्ण हत्यार नसेल. जसं एखाद्या व्यक्तीत सगळे गुण असतात आणि ते धावा घेतात, एकाच वेळी 25 वेगवेगळ्या गोष्टी करू शकत असतात, पण त्यांची मनोवृत्ती घाणेरडी, गर्विष्ठ आणि घमेंडी असते आणि सगळ्यांपेक्षा मी श्रेष्ठ अशी प्रवृत्ती असते. तुम्ही जर चांगली प्रवृत्ती ठेवाल तर पवित्र आत्मा तुमच्यासोबत कसा वागेल तुम्हाला नवल वाटेल ते पाहून. मला अशा लोकांसोबत काम करायचंय ज्यांची प्रवृत्ती नम्र आहे, कृतज्ञ आहे, सकारात्मक आणि जबाबदारी आहे. त्यांच्यात प्रवृत्ती संबंधीचीच प्रश्नावली सोडवायला शिका. आयुष्याच्या प्रती असलेली तुमची जी प्रवृत्ती आहे, साधारण प्रवृत्ती, त्याचं वर्णन एखाद्या गाण्याद्वारे करायचं असेल तर सकाळी उठून कुठलं गाणं गाल? जगाला जाऊ द्या, माथ्यावरी पावसाचे थेंब पडतायत, मी माझ्या पद्धतीने, किंवा वा किती सुंदर ही सकाळ, किती सुंदर हा दिवस. आता तुम्हाला हे सांगायलाच हवं, देवाने माझ्यावर कार्य सुरू करण्याआधी आणि माझ्या आणि डेव्हच्या लग्नाच्या सुरुवातीच्या काळात मी अतिशय गंभीर आणि खिन्न आणि अतिशय वाईट अशा मनोवृत्तीची स्त्री होते. पण बघा, डेव्ह हा आनंदी आणि सकारात्मक अशी व्यक्ती होता आणि तो असा असा होता की सकाळी उठून गाणं गायला लागायचा आणि मी त्याला म्हणायचं की ता गप्प बसतोयस का तू?
सकाळी उठून गाणं गायलाच हवंय का तुला? मला माझ्या समस्यांचा विचार करायचा आहे आणि कोणी काय काय केलं याचाही, आणि त्यांना धडा शिकवायला मी काय करू शकते याचाही. खरं तर हे विचित्र वाटतं, पण दुःखाची बाब आहे की हे सत्य आहे. खरंच मला ते ऐकायचंच नव्हतं. पण एक सांगू का, मला वाटतं प्रभूला तुमचं तेच जुनं गाणं ऐकायचा कंटाळा आलेला आहे. आणि स्तोत्रसंहितेत असं म्हटलंय की प्रभूसाठी एक नवीन गीत गा. आणि म्हणून मी एक नवीन गाणं लिहिलं. बघा, हे गायला जर तुम्हाला शिकता आलं तर बघा. No matter what comes my way, I'm going to have a good day. Everything will be okay. I may get a raise in the pay. <laughs> आता मी नक्कीच सांगते की उपासना टीमला मला त्यांची मुख्य गायिका बनवायलाच लागेल. बघा, जगात सगळ्यांनाच आनंदी राहायचं असतं आणि याच्या मुळाशी इतकंच आहे की तुम्ही आनंद विकत घेता किंवा स्वतःला त्याच्यात घालता किंवा त्याच्याशी एकरूप व्हा किंवा आपल्याला केवळ आनंदीच राहायचं असतं. आणि तुम्हाला असं नाही वाटत प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी आपल्या जीवनात आनंद असावा? पण आपण तिथपर्यंत कसं पोहोचू याचा विचार आपण कसा करतो ही चूक आहे. तुम्हाला मृगजळ काय असतं माहितीये का? हे असं असतं की तुम्ही वाळवंटात जेव्हा तान्हेले असता आणि सूर्याची किरणं अशी विशिष्ट दिशेने चमकतात की लांबून ते पाण्याचं तळं असल्यासारखं वाटतं. आणि नक्कीच तुम्ही वाळवंटावर आधारित चित्रपट पाहिले असतील ज्यात लोक तहानल्यामुळे मृत्युमुखी पडतात आणि ते अशा ठिकाणी झडप घेतात जिथे त्यांना पाण्याचं तळं दिसतं, पण ते केवळ वाळूच उडवत राहतात. मीही माझ्या जीवनात बऱ्याच मृगजळांच्या मागे धावले. माझ्याकडे अजून थोडे पैसे आले ना तर मी सुखी होईन. मी नोकरी करत असताना मला वाटायचं की मला नोकरी करावीच लागली नाही तर मी सुखी होईन आणि मला खूप आनंद होईल. आणि मग डेव म्हणाला की मग तू तुझी नोकरी सोडत का नाहीस? मग मला वाटायचं मला अधूनमधून घरातून बाहेर पडता आलं तर बरं होईल आणि मग मी सुखी राहीन. ऐकलत का? सैतानाने मला एकटं सोडलं तर मी सुखी राहीन आणि डेव बदलला तर मी सुखी राहीन. आणि मग सेवाकार्य सुरू झाल्यानंतर माझं सेवाकार्य वाढलं तर मी सुखी राहीन. एक प्रामाणिकपणे सांगते, मला हे मनापासून वाटतं की तुमची समस्या ही तुमची खरी समस्या नाहीच. मला वाटतं आपण काही वेळ तेच परत बघूया, कारण आपण मी तुम्हाला चमचाभर सूप पाजू पाहते आणि तुम्ही ते गिळायला तयारच नाही आहात. तुमची समस्या ही तुमची समस्या नाहीच आहे. मी तुम्हाला खरंच सांगतेय, तुमची समस्या ही तुमची समस्या नाहीच आहे. तुमच्या समस्येप्रती असलेली तुमची मनोवृत्ती ही तुमची समस्या आहे. तुम्ही गोष्टी दृष्टिकोनात ठेवून पाहायला हव्यात. आपण दृष्टिकोनात न ठेवता पाहतो आणि मग विचार करू लागतो आणि आपल्या नावडत्या गोष्टी आपल्याला दिसू लागतात, त्यावरच लक्ष केंद्रित करतो. आपण त्याकडेच लक्ष देतो, त्याकडेच लक्ष देतो आणि मग ते नको तितकं मोठं मोठं होत जातं. योग्य दृष्टिकोनाबाबत मी तुम्हाला एक कहाणी वाचून दाखवणार आहे आत्ता. प्रिय आई बाबा, जेव्हापासून मी कॉलेजला निघाले, मी लिहिलंच नव्हतं आणि माझ्या या विचारसरणीबद्दल क्षमा करा की मी यापूर्वी तुम्हाला पत्र लिहिलं नाही, म्हणून या पत्रात मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. पण हे वाचण्याआधी तुम्ही जरा शांत बसा. बसलात ना तुम्ही? आता कृपा करून बसल्याशिवाय हे वाचू नका. मी आत्ता बरी आहे आणि मी इथे जेव्हा आले तेव्हा आग लागली आणि मी खिडकीतून उडी मारली तेव्हा झालेल्या माझ्या कवटीचं फ्रॅक्चर आणि त्याला झालेली इजा आता बरी झालेली आहे पुष्कळशी. ती घाणेरडी डोकेदुखी आता दिवसातनं एकदाच होते. सौभाग्य असं आहे की माझ्या खोलीतली ती आग आणि माझी उडी एका गॅस स्टेशनवरच्या कर्मचाऱ्याने पाहिली. त्याने धाव घेऊन मला दवाखान्यात दाखल केलं. तो मला भेट देत राहिला. दवाखान्यातून बाहेर पडल्यावर मला त्याची खोली जळाल्यामुळे राहायला जागा दिली त्याने. त्याने मला त्याच्या बेसमेंटमध्ये राहण्याचं आमंत्रण दिलं. ते छोटंसं आहे पण खरंच खूप छान आहे. तो फार चांगला मुलगा आहे आणि आम्ही एकमेकांच्या प्रेमात आहोत. लवकरच लग्न करणार आहोत. आम्ही अजून तारीख नाही ठरवली, पण माझं पोट पुढे दिसायच्या आधीच आम्ही लग्न केलेलं असेल. हो आई बाबा, मी गरोदर आहे आणि तुमच्या आजीबाबा होण्याची उत्सुकता मी जाणते आणि मला माहिती आहे तुम्ही बाळाचं स्वागत करून लहानपणी मला वाढवलं तितक्याच मायेनं त्यालाही तुम्ही नक्कीच वाढवाल. लग्नाला विलंब होतोय कारण मी माझ्या बॉयफ्रेंडकडून एक इन्फेक्शन ग्रहण केलेलं आहे आणि मला माहिती आहे की तुम्ही त्याचं स्वागत आपल्या कुटुंबात मोकळ्या मनाने कराल. शेवटी तो दयाळू आहे. जरी त्याचं शिक्षण तेवढं नाही, तो महत्वाकांक्षी आहे. जरी तो आपल्या धर्माचा नाही, मला माहिती आहे की तुम्ही नेहमीच व्यक्त करत असलेल्या सहनशीलतेमुळे तुम्हाला त्रास नाही होणार. शेवटी आई बाबा, मी तुम्हाला हे सगळं सांगितल्यावर मी हेच सांगू इच्छिते की काहीही आग बीग लागलेली नव्हती किंवा मी दवाखान्यातही नव्हते. मी गरोदर नाही, मला कुठलाही संसर्ग झाला नाही, मला कुठलाही बॉयफ्रेंड नाही. फक्त मी इतिहास आणि विज्ञानात नापास झाले. मला वाटतंय की तुमचा दृष्टिकोन व्यवस्थित असावा.
आता त्या पालकांच्या आनंदाची कल्पना तुम्ही करू शकाल का? ओ, देवाचे आभार असो, ती केवळ शाळेत नापास झाली एवढंच. परमेश्वराचे आभार. त्याऐवजी तिने जर डायरेक्ट फोन करून म्हटलं असं मी इतिहास आणि विज्ञानात नापास झाले, त्यांना राग आला असता, ते चिडले असते, त्यांनी आदळआपट केली असती, रडत बसले असते. आणि बहुधा तुम्ही तुमच्या समस्यांकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायला हवं की जगात काय चाललेलं आहे आणि किती प्रकारच्या समस्यांना लोकांना सामोरं जावं लागतंय. आणि बघा, तुमची समस्या ही तुमची समस्या नसते. <laughs> तुमच्या समस्येप्रतीची तुमची मनोवृत्ती ही तुमची समस्या आहे. बघा, मनोवृत्तीची सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ती मनोवृत्ती तुमची आहे आणि ती तुम्ही नक्कीच बदलू शकता. ती बदलण्याची वाट पाहत बसू नका. तुम्ही तुमची मनोवृत्ती बदलू शकता. विक्टर फ्रँकलने जर्मनीतल्या एका छळछावणीत म्हटलं, कुठल्याही कुठल्याही परिस्थितीत असणारं तुमचं शेवटचं स्वातंत्र्य म्हणजे तुमच्या पसंतीची मनोवृत्ती, तुमच्या कुठल्याही परिस्थितीतली. अगदी छळछावणीत सुद्धा त्याने ठरवलं की माझ्याकडे असं काही आहे जे तुम्ही माझ्याकडून घेऊ शकत नाही. तुम्ही माझं जेवण घेऊ शकता, माझे कपडे घेऊ शकता, तुम्ही माझा बिछाना घेऊ शकता, तुम्ही मला एकटं ठेवू शकता, तुम्ही कष्टाची कामं करून घेऊ शकता माझ्याकडून, पण माझ्याकडे असं काही आहे जे तुम्ही माझ्याकडून घेऊ शकत नाही. माझ्याकडे उत्तम मनोवृत्ती आहे आणि ती तुम्हाला मिळणार नाही. बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं आपल्याला मनोवृत्तीची तडजोड करायची. सगळ्यांनाच आनंदी राहायचं असतं, पण पुरेशी नवल वाटणारी बाब ही की बायबल आपल्याला वारंवार सांगतं, मलाही तुमच्या इतकंच आवडत नाही, पण ते वारंवार आपल्याला सांगतं की आपण परीक्षेच्या व क्लेशाच्या वेळी आनंदी राहायला हवं. येशूने योहान 16:33 मध्ये म्हटलं, जगात तुम्हास क्लेश होतील. हे वचन आहे. आणि पुढची गोष्ट तो म्हणतोय, आनंद करा. धन्यवाद. आनंद करा. का? कारण जरी तुम्हाला अडचणी असल्या तरी मी देखील आहे. जगात तुम्हाला क्लेशही असतील, जगात प्रत्येकालाच क्लेश आहेत, पण तरीही तुम्ही आनंद मानू शकता, कारण येशूने म्हटले, मी जगाला जिंकले आहे.
आपण आपल्या समस्यांनी इतकं ग्रासून जाणं थांबवायला हवं आणि आपल्या जीवनात परमेश्वर आहे त्याबद्दल आनंदी व्हा तुम्ही. मला त्याच दिवशी कुणीतरी म्हटलं, पण ती खरंच फार मोठी समस्या आहे, फार मोठी समस्या आहे. मला वाटतं आपण देवावर विश्वास ठेवायला हवा. मला जरा अयोग्य पद्धतीचा झटका लागला. मला वाटलं एक सांगू, मला हे सांगून कंटाळा आलाय, मला लोकांकडून हे ऐकून कंटाळा आलाय. आपण देवावर विश्वास ठेवायलाच हवा असं नाही, आपल्याला देवावर विश्वास ठेवायला मिळतो. देवावर विश्वास ठेवणं हे आपलं सौभाग्य आहे. ही एक मानाची बाब आहे की विश्वास ठेवावा असा देव आहे जो आपल्यावर प्रेम करतो, ज्याच्याकडे सामर्थ्य, ज्ञान आणि बुद्धी आहे, जो सगळीकडेच असतो आणि जो आपल्यावरून क्षणभरही आपली नजर हटवत नाही. आपल्याला समस्या आहेत पण आपल्याकडे परमेश्वर आहे. विदेशी, अविश्वासणारे यांच्या समस्या आहेत, भरपूर अडचणी आहेत, आणखीन समस्या आहेत, आणखीन अडचणी आहेत, पण आशा नाही, करार नाही. ते आयुष्यभर मृगजळांच्याच मागे धावतील आणि शेवटी त्यांच्या पदरी निराशा पडेल. शेवटी मला जे वाटलं ते हे नव्हतंच, नव्हतंच ते. याकोबाचं पत्र अध्याय 1, मला हे पाहिल्याशिवाय राहवत नाहीये. बघा, तुम्हाला हे पटायलाच हवं की जरी आपल्याला अडचणी असल्या तरी आपण आनंदी राहू शकतो, कारण नाही पटलं तर तुम्ही तसे कधीच बनू शकणार नाही. पण जॉयस, मला असं वाटतं, हीच तर खरी समस्या आहे. पण मला काय वाटतं, माझं मत सांगू? तुम्हाला काय वाटतं किंवा तुमचं मत काय याविषयी मी आज इथे बोलणार नाहीच आहे. तुम्हाला कोण माहितीये? वचन काय म्हणतं? थोडंसं खोल जगूया. देवासोबतचं आपलं नातं जरा खोल हवं. आपल्याला काय वाटतं, काय हवंय, आपले विचार काय, या पलीकडे आपण जायला हवं. मला माहिती आहे की देव विश्वासू आहे. मी त्याचा विश्वासूपणा वारंवार वारंवार पाहिला आणि अनुभवलेला आहे, वारंवार. वचन 2, याकोबाचं पत्र 1:2, माझ्या बंधूंनो, नाना प्रकारच्या संकटांनी तुमची परीक्षा होते तेव्हा तुम्ही केवळ आनंदच माना. नाना प्रकारच्या संकटांनी वेढले असता आनंद माना. नाना प्रकारच्या संकटांनी वेढले असता आनंद माना, आनंद माना. लक्षात आलं का? टाळ्या थांबल्यात. तुम्हास ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाची परीक्षा उतरल्याने धीर उत्पन्न होतो, धीर उत्पन्न होतो. बघा, माझ्या लक्षात आलं, धीर उत्पन्न होण्याआधी माझ्यासमोर बऱ्याच गोष्टी आल्या, नक्कीच आल्या.
पण बघा, म्हणूनच ते आपल्या फायद्याचं आहे. त्या कठीण काळातच आपल्याला अनुभव येतात आणि भविष्यासाठी उपयोगी असणाऱ्या गोष्टींनी आपण सक्षम होत जातो. आणि कठीण काळातून जात असताना तुम्ही म्हणू शकता, देवा मला हे आवडत नाहीये, बरंही वाटत नाहीये, पण मी आनंद मानीन, कारण यातून माझा फायदाच आहे हे मी जाणतेय आणि मला यातून काहीतरी मिळणारच आहे. मी परिपक्व होणार आहे. सुरुवात केली त्यापेक्षा मला तुझी आणखीन बऱ्याने ओळख होणार आहे देवा.
कुठेही जाऊ नका. जॉयस शेवटचे विचार सांगण्यास लवकरच येत आहे.
नेहमी लक्षात ठेवा की आपल्या समस्येप्रतीची आपली मनोवृत्ती हीच आपली खरी समस्या आहे. येशू ख्रिस्ताचे अनुयायी या नात्याने आपल्या समस्या निर्वाहन करणारा आपल्यातच वास करतो, म्हणूनच आपण घ्या आणि या चांगल्या गोष्टी ऐकायला लागल्यावर तुमचं जीवन नक्कीच सुधारेल. परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देवो. तुमचा दिवस उत्तम जाओ.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.